तांबे साहेब नमस्कार नमस्कार साहेब वाटत काय म्हणतो पाऊस साहेब पाऊस तर पडलाय म्हणावा तसाही नाही कारण मागील जून जुलै जो पाऊस झाला नाही तो ऑगस्ट महिन्यात पाऊस झालेला आहे आता विधानसभेच्या निवडणुका पुण्यात आहेत हवा कोणाची आमदार कोण हवा साहेब हे तर जनता ठरवणार आहे जनतेमध्ये तुम्ही पण आहे साहेब मी सुद्धा इच्छुक आहे पण मी माझं ध्येय आहे माझं गाव माझ्या वतूरचा विकास आमदार व्हायचं तालुक्याचा पहिला विकास गावचा माझ्या गावाचा मला विकास करायचा साहेब माझ्या सा गावचा कचराचऱ्याचा प्रश्न आहे माझ्या ड्रेनेजचा प्रश्न आहे तुमच्या गावात एवढे इच्छुक आहेत एवढे इच्छुक आहेत प्रश्न का सोडवत नाही सोडव सोडव आता प्रत्येकाची इच्छा लागते साहेब प्रत्येकाला प्रश्न सोडवण्याची इच्छा लागते आज आम्ही ग्रामपंचायत एका त्यांची आता सत्ता दिली काय दिली ग्रामस्थांनी कुठेतरी गावाचा विकास होईल पण त्या माध्यमातून चार वर्षात त्यांना गावाचा विकास करता आला नाही ग्रामपंचायत कोणाच्या ताब्यात आहे आज ग्रामपंचायत राष्ट्रवादी ताब्यात आहे पण त्या राष्ट्रवादी राष्ट्रवादी आता त्या राष्ट्रवादीमध्ये दोन गट झालेत एक तुतारी आणि एक घड्याळ मग आज आम्ही सुद्धा संभ्रमात आहोत की आज सरपंच तुतारीचा आहे की घड्याळ्याचा आहे आज घड्याळचाही फंड येतोय तुतारीकडे तर फंडच नाहीये पण त्या माध्यमातून आज कोथुर विकास चालू आहे पण तो विकास, विकास करत असताना जसा हवा आहे तसा विकास केला जात नाही मागील चार वर्षापासून आम्ही घणकच प्रश्न प्रलंबित आहे मांडवी नदीच्या कडेलाच कचरा ता टाकला जातोय ता दसऱ्या घाट पवित्र दसऱ्या घाट आणि अंतसंस्कारांची जागा या दोन्हींच्या मध्ये हा कचरा टाकला जातोय आज महाराष्ट्र शासनाकडे चाळीस एकरच कायरण आहे आम्ही एका ठिकाणी मागणी केली बाकी सव्वीस जानेवारीच्या ग्राम सभेत दोन हजार चोवीस ला मागणी केली की आम्हाला दोन एकरचं कायरण द्या तो प्रस्ताव मागील आठ महिन्यापासून तो प्रलंबित ठेवलाय जर त्या ग्रामपंचायतला जर खरोखर घणकचऱ्याचा प्रश्न सोडवायची इच्छा असेल तर आठ महिन्यामध्ये त्यांनी मान्य जिल्हाधिकाऱ्याकडनं दोन एकरचं परमिशन आणलं का सरकार त्यांचं आहे आमदार त्यांचा आहे मंत्री त्यांचे आहेत साहेब अवघड काही नाहीये चोवीस तासामध्ये काहीही होऊ शकतो करता आला असतो पण त्यांची करण्याची क्षमता दिसत नाही दोष कोणाचा दोष आमच्या जनतेचा ना आम्ही त्यांना निवडून दिले आहे तोच आमचा दोष तो आम्हाला म्हणावा लागेल आम्ही निवडून दिल्यामुळे तो आमच्या आमच्यावरच दोष आहे कारण जर तुम्हाला आम्ही एक सत्ता दिली जर त्या सत्तेचा उपभोग तुम्हाला फक्त तुम्ही उपभोग येत आहे पण सर्वसामान्य नागरिकाचा कचऱ्याचा आणि ड्रेनेजचा प्रश्न सोडवला जात नाही आता ओतूर म्हणून इच्छुकांची संख्या खूप आहे म्हणजे तुम्ही तुमचे बंधू मुळी अंकुश आंबले तुषार थोरात साहेब मी तुम्हाला प्रथमच सांगितलं तर माझं घर मला स्वच्छ ठेवता येत नसेल माझं गावातली खाण मला स्वच्छ करता येत नसेल तर मी तालुक्याची काय करू शकतो साहेब हा कोणाला चिमटा मला कोणाला मला चिमटा काढायचा नाहीये मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं की माझं घर मला स्वच्छ करू द्या माझं गाव मला स्वच्छ करू द्या मग मी तालुक्याचा विकास सगळ्यांना लागू हे मुल हे मुळी डमाल्यांना लागू तुषार थोरात यांना लागू संभाजी तांबे यांना लागू साहेब अंकेश आमल्यांना यांना लागू तुम्ही म्हणू शकता साहेब मी नाही म्हणू शकणार कसं म्हणू साहेब तालुक्याचं असं तुम्ही म्हणू शकता मी का म्हणू शकत नाही मी एक कॉमन मॅन आहे मी सर्व तळागाळ कॉमन मॅन आम्ही पण कॉमन मॅन आहे तर मी सर्व सामान्याचे सात बाय चोवीस म्हणजे चोवीस तास सेवेसाठी मी तत्पर साहेब कुणी मला फोन केला तर मी हजर जातो साहेब कुठेही केव्हाही माझी सेवा आहे त्या सेवेला मी बांधील साहेब विद्यमान आमदारांचं काम कसं आहे त्यांचंही काम साहेब चांगलं आहे त्यांनी आता फंड दिलेला आहे त्यांना ठेवू शकत नाही त्यांनी त्यांच्या माध्यमातून माध्यमातून फंड फंडाच्या काम चालू आहेत आमचं काम चालू आहे त्या फंडाच्या माध्यमातून माझी आमदार शरद सोनवणे यांचं काम साहेब आता तसं जर पाहिलं तर सत्तेत असूनही त्यांना फंड आणता आला नाही आणि आमच्या डेव्हलपमेंट केली किंवा या मागील चार वर्षामध्ये किंवा आमच्या वाड्या वर्षांसाठी काय दिलंय निधी कुठला दिलाय शासनाचा तो अजून आम्हाला दिसून आलेला नाही अशात आहे बुचके ताईंनी पुढे मुळे जिल्हा परिषदच्या माध्यमातून दिलेला आहे आपले विघनार अध्यक्ष सत्यशील शेरकर दादांचा तर विशेष येत नाही ना साहेब सामाजिक बांधिजीच जतन करणं हा दादांचा विशेष नाहीये दादा आता आमदार होण्यासाठी उतरलेत मला आमदार व्हायचंय जरूर व्हा पण पहिला प्रश्न शेतकऱ्यांचा सोडवा उसाला दर द्या ही आमची मागणी आहे शेतकऱ्यांची मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे मी ऊस पिकवतोय आमच्या मागण्या पहिला पूर्ण करा दादा जरूर तुम्ही आमदार व्हा पण शेतकऱ्याच्या उसाला भाव द्या आता वार्षिक सभा आहे तीस तारखेला साहेब काय होते वार्षिक सभेत आम्ही गेलो बोलायला लागलो तर आमचा माहीत बंद केला जातो वाणी साहेब ती घटना तुम्हाला माहिती आहे दोन हजार पंधराची की आमचा माहीत बंद केला आम्हाला बोलायला दिलं नाही पण लोकशाही आहे तुम्ही तुमची मतं मांडली पाहिजेत ना मत मांडून माहीत बंद केल्यावर काढून बोलायचं का साहेब पण लोक विधानसभेच्या निवडणुका आहेत आता कोण माईक बंद करणार नाही माईक बंद नाही करणार तरी साहेब असं वाटतं की बोलून तरी ते प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत का पाहुण्यांना झाकायचं काम पाहुण्यांना झाकणार नाही का ते साहेब मी सगळ्या भावाला झाकत नाही तर पाहुणे लांबत राहायचे साहेब वार्षिक सभेला काय येणार नाही जाऊ ना साहेब तुमची इच्छा असेल तर मी येणार ना साहेब माझी इच्छा नाही तुम्ही शेतकऱ्यांचे नेते हो आहे ना साहेब त्या माध्यमातून सभेला जाऊ त्या विषय मी सभासद आहे सभासद आहे तुमचा ऊस आहे ऊस आहे गाळपाला जातो गाळपाला जातोय आपल्याला विचारण्याचा हक्क आहे जरूर आणत आहे आता मला एक सांगा आता घडीवर तुमचं नाव थोडं बाजूला ठेव अतुल बेनके शरद आशाताई भुसके मोहित धामाले सत्यशील दादा शेरकर पैकी जरा उजवा कोण वाटतो अजूनही जनतेचा कौल कोणाकडे आहे हा दिसून येत नाही सर्वसामान्य जनता अजून कोणाच्या बाजूने आपण मतदान करावं अजून ही संभ्रमात आहे की अतुल शेटला मतदान करावं शरद मतदान करावं मोहित शेटला मतदान करावं की संभाजी तांब्यांना मतदान करा पण मी ओतूरचा प्रथम नागरिक या नात्याने सांगू इच्छितो हो साहेब जर आमच्या ओतूरकरांना जर तिकीट दिलं मग कोणत्याही पक्षाचा असू द्या तो मनसेचा असू द्या तो राष्ट्रवादीचा असू द्या तो सेनेचा असू द्या तर आम्ही त्या मंडळी एक निष्ठेने एक दिलाने एक मताने त्या उमेदवाराचं आम्ही काम करू तर मला सांगा ओतूर मधनं तुम्ही चार पाच जण इच्छुक आहे माहिती नाव कोण कोण आहे साहेब तुम्ही संभाजी तांबे मोहित धमाले तुषार थोरात अंकुश आमले तर अंकुश आमलेच गाव समजा डिंगोरे आहे तुमच्या ओतूर मध्ये उजवा उमेदवार कोण तुम्ही सोडून साहेब मी आता कोणाची तुलना कशावर करू शकणार नाही पण जर पक्षाने उभाटाने शिवसेनेने तर ज्या उमेदवाराला तिकीट ओतूर मधल्या उमेदवाराला तिकीट दिलं संभाजी तांब्यांना कोणाचे आहे संभाजी तांब्याची चुक आहे ना त्या तुतारींना देऊ द्या उद्या साहेब ओतूर मध्ये ओतूर मधून संभाजी तांबे इच्छुक आहेत साहेब मोहित मोहित ठमाल्यांना देऊ द्या तुषार भाऊना देऊ द्या अंकुश अंबेंना देऊ द्या किंवा संभाजी तांब्यांना देऊ द्या आम्ही एक मताने एक दिलाने आम्ही त्यांचं काम करू शकतो तुम्ही वगळून बाकीच्यांपैकी उजवा उमेदवार कोण ते मी आता कसं सांगू साहेब आता जर मी तुम्हाला तुम, म्हणालो की हे उजवा आहे उद्या काय म्हणणार बाकीचे लोक नाराज होणार तानाजी तांबे कोण ठरवणार आहे की हा उजवा म्हणून तसा जनता ठरवणार आहे संभाजी तांब्यांचं एवढ्या वर्षाचं कामकाज पाहता त्यांना संधी मिळायला हवी साहेब त्यांच्या पक्षाने ते ठरवलं पाहिजे संधी द्यायची की नाही तुम्ही ओतूरकर म्हणून काय वाटतं ओतूरकर आमची इच्छा आहे ना काय ओतूरकरांमध्ये उभाट्याला तुतारीला मिळू द्या मशालीला मिळू द्या किंवा शिवसेनेला मिळू द्या ओतूरचा माणूस जर असेल तर आम्ही ओतूरकर मंडळी एक मुखाने एक दिलाने एक मताने त्याचं आम्ही काम करायला तयार आहोत तिथं पक्ष पातळी आम्ही बाजूला ठेवणार आहोत सर मनसेने तुम्हाला उमेदवारी दिली तर बाकीचे थांबतील का मी कसं सांगू जर मला राजसाहेब ठाकरेंनी तिकीट दिलं तर मी आजही आणण्यासाठी इच्छुक आहे आणि मी प्रामाणिकपणे काम करणार आहे आणि मी अण्णा हजार सारखा माणूस आहे ना खाऊंगा ना खाणे दुंगा बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विग्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका